वर्तमान खोटे.
माणूस हा अनुकरणशील आहे. अनुकरण कशाचे करावे व कोणाचे करू नये हे प्रत्येकाला कळले पाहिजे. चांगले पुण्यकर्म करणे हे संत विचारात आहे. मनुष्य हो, तुम्ही कितीही मोठे व्हा, पण प्रत्येकाचा शेवट हा देवापाशी असतो, हे त्रिकाल सत्य आहे, हे विसरू नका. प्रसादाने मनुष्याचे मन तृप्त होते, प्रसन्न राहते, तर अन्नाने नाही. त्यामुळे जीवनात प्रसादाला खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे, असे प्रतिपादन हरिभक्त पारायण पिंगळा फेम विशाल महाराज खोले यांनी बोलताना व्यक्त केले. शेवगाव तालुक्यातील आव्हाणे बुद्रुक येथे संतोषी माता शारदीय नवरात्र उत्सवानिमित्ताने निद्रिस्त गणपती मंदिर ट्रस्ट आव्हाणे बुद्रुक व उद्योजक सुभाष गणेशमलजी बोथरा, शरद गणेशमलजी बोथरा, रवींद्र गणेशमलजी बोथरा यांच्या विशेष सहकार्यातून विदर्भरत्न हरिभक्त पारायण विशाल महाराज खोले यांची कीर्तनसेवा पार पडली आहे. यावेळी बबनराव भुसारी, हरिभक्त पारायण केशवराव महाराज गुजर, अंबादास कळमकर, उत्तमराव आहेर, बाळासाहेब खोळगे, बेद मुथ्था परिवार, बाफना परिवार, लोढा परिवार, मनोज सुंदेचा, विनायक फुगे, पुणे येथील डाखलिया परिवार आदी उपस्थित होते. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी संतोषी माता शारदीय उत्सवानिमित्त गुरुवारी हरिभक्त पारायण विशाल महाराज खोले कीर्तन सेवेप्रसंगी बोलत होते. ही कीर्तन सेवा सकाळी 10 ते 12 या वेळेत टायगर ग्रुप मसाला उद्योग समूहाचे निलेश सुभाष बोथरा व तनिष्क निलेश बोथरा यांच्या संत पूजनातून आयोजित करण्यात आली होती. खोले महाराज पुढे बोलताना म्हणाले की, करी ऐसे धावा धावी चित्त लावी चरणापाशी, मग तो माझा मायबाप घेईल ताप हिरुनी. या अभंगातून महाराजांनी दया हा धर्म अंतःकरणाचा आहे. दुःखी असलेल्या सुखाला जिवंत ठेवण्यासाठी गणपती बाप्पाचा आशीर्वाद लागतो. ज्या देशात श्रीची उपासना केली जाते तो हिंदुस्थान आहे. वारकरी संप्रदाय हा तुम्ही कितीही मोठे व्हा, पण तुमचा शेवट हा भगवंतापाशी आहे. जी माणसे शांत असतात ती समाधानी असतात. तरुण पिढी व्यसनाच्या आहारी जात आहे. सध्याच्या तरुण पिढीने रिकामटेकडे न राहता उद्योग व्यवसाय करून कुटुंबाला हातभार लावावा, असे खोले महाराज यांनी बोलताना सांगितले. महाप्रसादाचे आयोजन श्री निलेश ओमप्रकाश बोथरा यांच्या वतीने होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी परमेश्वर गोसाई, रामभाऊ कळमकर हे 8 वर्षापासून नवरात्र उत्सव साजरा करतात, अगदी यशस्वीरित्या पार पाडतात. निद्रिस्त गणपती देवस्थानचे अध्यक्ष मालोजीराव भुसारी, सरचिटणीस अर्जुनराव सरपते, सचिव लक्ष्मणराव मुटकुळे यांनी परिश्रम घेतलेत. कार्यक्रमासाठी श्री वृद्धेश्वर वारकरी शिक्षण संस्था जवखेडे खालसा येथील सर्व विद्यार्थी तसेच आव्हाने पंचक्रोशीतील ग्रामस्थ, महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पिंगळा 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 महाद्वारी, बोली बोल बोली पिंगळा महाद्वारी, बोली बोल महाद्वारी, बोली बोल बोली पिंगळा महाद्वारी. पिंगळा.